सतत विधवा महिलेच्या शेतात जायचे ४ तरुण. गावभरात चर्चा सुरू झाली. लोकांच्या नजरा त्यांच्या दिशेने वळल्या. एकट्या राहणाऱ्या त्या महिलेकडे दररोज जाणारे हे ४ तरुण नक्की काय करत होते? महिलेच्या शेतात त्यांचा एवढा वावर का वाढला होता? आणि शेवटी पोलिसांनी जेव्हा चौघांनाही पकडलं तेव्हा जो खुलासा झाला त्यानं संपूर्ण गाव हादरलं. गावातील महिला चकित होऊन पाहू लागल्या. मध्य प्रदेशातलं एक छोटंसं गाव, शांत, साधं, शेतीवर जगणारं. गावाच्या टोकाला राहत होती शांताबाई. सुमारे 40च्या आसपासची एक विधवा महिला. पतीच्या मृत्यूनंतर ती एकटीच राहत असे. तिचं लहानसं शेत, त्यात काही झाडं आणि एक जुना मोटार पंप, तोच तिच्या उदरनिर्वाहाचा मुख्य आधार. गावात सगळ्यांनाच ती ओळखायची. शांत स्वभावाची, कोणाविषयी वाईट न बोलणारी. पण गेल्या काही महिन्यांपासून तिच्या शेतात काहीतरी विचित्र घडू लागलं होतं. लोकांच्या लक्षात आलं की ४ तरुण, रमेश, फैजान, अजय आणि नसीम, हे सतत त्या शेतात जात असत. पहाटेच्या वेळी, दुपारी, कधी संध्याकाळी, कोणत्याही वेळेला ते शांताबाईच्या शेताजवळ दिसत असत. गावकरी कुजबुजू लागले, हे ४ तरुण रोज त्या बाईंच्या शेतात काय करत असतील? इतकं काय काम आहे? बाई एकट्या आहेत, हे बरोबर नाही दिसत. गावभर चर्चा रंगू लागली. काहींनी थेट पोलिसांना माहिती द्यायचा सल्ला दिला, पण पोलिसांनाही ठोस पुरावा हवा होता. एका दिवशी शांताबाई स्वतःच ग्रामपंचायतीकडे गेल्या. त्यांनी सांगितलं, माझ्या शेतात काही अनोळखी लोक रात्री येतात. काही वेळा मी आवाज ऐकला, काही वेळा माझा मोटार पंप चालू बंद होत होता. ग्रामपंचायतीने हे ऐकलं आणि तात्काळ पोलिसांना कळवलं. कन्नौड पोलीस स्टेशनचे अधिकारी तहजीब काझी, काल्पनिक नाव, यांनी ही तक्रार गंभीरतेने घेतली. त्यांनी एक खास पथक तयार केलं. टीममध्ये sub inspector Rahul Raut, head constable Deepak Chaudhari आणि 2 जवान होते. त्या रात्री पोलिसांनी शांताबाईंच्या शेताजवळ गुप्त नजर ठेवली. अंधार दाटला होता, दूरवर फक्त काजवे चमकत होते आणि काही वेळातच 2 बाईक शेताच्या बाजूने आत शिरल्या. 4 तरुण उतरले, अगदी तेच, रमेश, फैजान, अजय आणि नसीम. ते थेट मोटार पंपाजवळ गेले आणि काहीतरी उघडायला लागले. त्यांच्याकडे पाना, हातोडी आणि तारा कापायची साधनं होती. पोलिसांनी सावकाश वेढा घातला आणि सिग्नल मिळताच धाड टाकली. चारही जणांना पोलिसांनी तिथल्या तिथे पकडलं. पहिल्यांदा तरुणांनी काहीच सांगितलं नाही, पण पोलिसांच्या चौकशीत हळूहळू सत्य बाहेर यायला लागलं. हे 4 तरुण केवळ त्या शेतात जात नव्हते, ते गावातील आणि आसपासच्या भागातील शेतकऱ्यांचे मोटरपंप चोर होते. आता शांताबाईचं शेत त्यांनी निवडलं होतं कारण की महिला एकटी राहायची, कोणी पाहायला नाही. ते रात्री तिथं जाऊन मोटरपंप उखडायचे, भाग वेगळा करायचे आणि दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचे. रमेश सांगू लागला, आम्ही मोटारचे सुटे भाग वेगळे करून भंगारवाल्यांना विकतो. छोट्या भागांचा भाव मिळतो आणि कोणालाही शंका येत नाही. पोलिसांनी चौकशी वाढवली. त्यातून कळलं की गेल्या काही महिन्यात त्यांनी 12हून अधिक मोटरपंप चोरी केले होते. त्यांच्या टोळीमध्ये आणखी काही लोक होते जे दुसऱ्या गावात भाग विकायचे. त्या सर्वांचा शोध सुरू झाला. गावकऱ्यांना जेव्हा हे समजलं तेव्हा सगळे थक्क झाले. ज्यांच्याबद्दल शंका घेतली होती त्यांचा हेतू वेगळाच निघाला. शांताबाई मात्र हादरल्या होत्या. त्यांना वाटत होतं की कदाचित कोणी त्यांना इजा करायला येतंय, पण सत्य काही आणखीच वेगळंच निघालं.
पोलिसांनी त्या टोळीतील सर्वांना अटक केली. त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. रमेश, फैजान, अजय आणि नसीम या चौघांनी चौकशीत कबुली दिली की त्यांनी आतापर्यंत 2 डझनहून अधिक मोटरपंप चोरी केले. त्यांच्या कबुली जबाबामुळे इतर पोलीस ठाण्यामध्ये काही जुने गुन्हेही उघडकीस आले. या घटनेनंतर कन्नौळ आणि आसपासच्या गावामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या शेतात सीसीटीव्ही लावायला सुरुवात केली. काहींनी रात्रीच्या पहाऱ्यासाठी माणसं ठेवली आणि सगळ्यांनी एक धडा शिकला. कधी कधी दिसतं तसं नसतं. ज्याबद्दल अफवा पसरवतात त्यामागे काहीतरी वेगळं सत्य दडलेलं असतं. म्हणूनच जेव्हा गावात कोणी म्हणालं की 4 तरुण रोज त्या विधवा महिलेच्या शेतात जातात, तेव्हा सगळ्यांनी अंदाज बांधले, भीती व्यक्त केली, आरोप केले. पण खरं कारण जेव्हा समोर आलं तेव्हा कळलं, हे केवळ एका महिलेचे नव्हे तर शेकडो शेतकऱ्यांचं नुकसान थांबवणारं सत्य होतं. शेवटी पोलिसांनी त्या चौघांनाही न्यायालयात उभं केलं. संपूर्ण प्रकरणाचं चौकशीपत्र तयार केलं आणि तपास अजूनही सुरू आहे. ही होती कथा, 4 तरुण, एक विधवा महिला आणि एक शेत, ज्याने सगळ्यांचा विश्वास हलवला. एक मोठं गुन्ह्याचं जाळं उघड केलं. कधी कधी सगळं साधं दिसतं, पण सत्य नेहमीच सस्पेन्सने भरलेलं असतं.